नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, 1 तारखेला 7वा टप्पा लोकसभेच्या मतदानाचा संपला. एक्झिट पोल आपण बघितले. आता आपल्याला महाराष्ट्रावर बोलायचं ठरलं तर हे महाराष्ट्रातले विरोधी पक्षातले नेते अनेक जण विदेशी वाऱ्यांवर आहे. मग उद्धव ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील, हे तर ब्रिटनला, इंग्लंडला जाऊन बसलेले. बहुतेक परदेशात राहून सुद्धा त्यांनी हे सगळे एक्झिट पोल वगैरे बघितले असतील. आणि उद्धव ठाकरे म्हणा किंवा काँग्रेसचे नेते म्हणा किंवा शरद पवार म्हणा, यांचं सातत्याने मीठ खाल्लेले हे मराठी पत्रकार, मराठी माध्यम यांना उद्या 4 जूनचा काय निकाल लागणार आहे याच्याशी काही मतलब नाहीये. यांना महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीला, एकनाथ शिंदेंना, अजित पवारांना हरवायचे आणि शरद पवारांना, उद्धव ठाकरेंना जिंकवायचे. आता त्याबरोबर काँग्रेस पण गाड्याबरोबर नळ्याची यात्रा होणारच आहे. त्याच्यामुळं एक मराठी माध्यमांमध्ये एक चढाओढ लागली होती की भारतीय जनता पार्टी महाराष्ट्रात कशी हारते, एकनाथ शिंदे कसा, एकनाथ शिंदेचा पराभव होतोय, अजित पवार तर अगदी शून्यावरच जातात आहे. अशा प्रकारची चढाओढ आपण मराठी पत्रकारांमध्ये, मराठी संपादक, मराठी मीडियामध्ये आपण जी बघितली, हा एक चेष्टेचा प्रकार आपण बघितला. देशामधला सगळा फोकस नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणारे, 350च्या पार जवळजवळ 90-95% चॅनल माध्यमांनी आकडा दिलाय, काही लोकांनी 400च्या वरती आकडा दिलाय. पण मराठी पत्रकार, मराठी माध्यम भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे, अजित पवारांना कसं हरवायचे त्याच्यावर अतिशय त्यांनी कष्ट घेतले, अतिशय मोठं काम केलेले. मीठ खाल्याचं जे काही गोष्ट असते, आपण जेव्हा कोणाचं तरी मीठ खातो, सातत्याने आपण कोणाकडे तरी चाकरी करतो, त्यावेळेस त्या माणसाची जे काही भाट असतात, स्तुती पाठक असतात, त्यांना माहीत असतं की इतकं हे सगळं होणार नाही, भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्रात इतका दारुण पराभव होणार नाही, एकनाथ शिंदेचा सुद्धा इतका दारुण पराभव होणार नाही, तसा अजित पवारांचा पण नाही. पण 4 जून पर्यंत उद्धव ठाकरेंना, अजित पवारांना किंवा काँग्रेसच्या या सगळ्या नेत्यांना खुश करायचं असतं, कारण ते त्यांचं मीठ खाल्लेलं असतं. मिठाला जागलेली ही मराठी पत्रकार, ही पिल्लावळ चाय बिस्कुट पत्रकार हे इतके अक्षरशः वाहून गेलेले की यांना उद्धव ठाकरेंना निवडून आणायचे, उद्धव ठाकरेंना असली शिवसेना म्हणायचे आणि शरद पवारांना असली राष्ट्रवादी म्हणायचे. मग एकनाथ शिंदेंना किती घसरावता येईल, अजित पवारांना किती मातीत घालता येईल हे पाहण्याच्या बरोबर जी काही भारतीय जनता पार्टी मग 28 लोकसभा सीटवर लढलेली अक्षरशः 10 सीटसुद्धा कमी करताना आपण बघितले. आता भारतीय जनता पार्टीने 28 जागा लढवल्या आणि ह्या लोकांचं असं मत आहे की फक्त 18 जागा भारतीय जनता पार्टीच्या येऊ शकतात, म्हणजे भारतीय जनता पार्टीला 10 जागेंचा लॉस होऊ शकतो. आणि एकनाथ शिंदेंनी 15 जागा लढवल्या आणि एकनाथ शिंदेंना फक्त 3 जागा मिळू शकतात, म्हणजे एकनाथ शिंदेंना 12 जागेंवर लॉस होईल आणि अजित पवारांना 0. म्हणजे टोटल 48 पैकी फक्त 21-22 जागा महायुतीच्या येतील. इतका खाली नेऊन ठेवलेला सगळा एक्झिट पोल. आता मला तर असं म्हणायचंय की जे TV9 ने जो काही पत्रकारांनी, जो काही माध्यमांनी सर्वे दाखवला किंवा रिपोर्ट दाखवला, एक्झिट पोल दाखवलाय, एवढा खाली नेलेला एक्झिट पोल कदाचित ठाकरे किंवा शरद पवारांनी जरी हा एक्झिट पोल केला असता तरी त्यांनी भारतीय जनता पार्टी शिंदे पवार यांना 24-25च्या खाली आकडा दिला नसता. यांनी अक्षरशः 18 ते 21 जागा निवडून येतील फक्त महायुतीच्या आणि बाकीच्या महाविकास आघाडीला दाखवले आहे. हे शरद पवारांना, उद्धव ठाकरेंना तरी पटेल का? पण शेवटी लोकशाहीमध्ये त्यांना काय दाखवायचं हे त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी कुठल्या सॅम्पल घेतले, काय त्याची साईज आहे, कशा पद्धतीने त्यांनी त्याच्यामध्ये जीव ओतलाय किंवा काय त्यांना नॅरेटिव्ह सेट करायचे, नेमकं 4 तारखेपर्यंत त्यांना काय दाखवायचे, हा सगळा विषय, त्याबद्दल आपल्याला काहीच म्हणायचं नाही. हे सगळं 4 जूनला पिटारा फुटेल, दूध का दूध पाणी का पाणी होईल. अर्थात हे सगळ्या मराठी माध्यमांचं एक एक सीटवर सुद्धा कोण पडेल, कोण जिंकेल हे सुद्धा दाखवले. ते आपण सगळं काय याच्यामध्ये व्हिडिओमध्ये सांगणार नाही, पण ज्या काही गोष्टी मराठी माध्यमांनी सांगितल्या त्या रेकॉर्डेड आहे. ह्या जर खऱ्या ठरल्या तर यांची विश्वासार्हता वाढेल आणि ह्या जर साफ खोट्या ठरल्या तर यांच्याकडं कुत्रंसुद्धा डोकून बघणार नाही. यांनी फक्त भाटगिरी करायची, दलाली करायची आणि उद्या कदाचित भारतीय जनता पार्टीचं किंवा शिंदेचं सरकार गेलं तर मग आपल्याला या संपादकांना, जे काही न्यूज मेकर असतात, कदाचित यांना अपेक्षा पण असेल किंवा महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे परत मुख्यमंत्री झाले, शरद पवाराचं उद्धव ठाकरेंचं जर सरकार आलं तर आपल्याला महाराष्ट्रामधून काही लोकांना राज्यसभा मिळेल, कोणाला विधान परिषद मिळेल. अशा पद्धतीचं मानसिकता सुद्धा या मराठी पत्रकारांची, मराठी संपादकांची आहे. अर्थात मराठी पत्रकार किंवा मराठी माध्यमांना भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे, अजित पवार मॅनेज करू शकले नाही. सातत्याने मराठी पत्रकारांनी उद्धव ठाकरेंचा आणि शरद पवारांचा किल्ला लढवला. मराठी पत्रकार आणि मराठी संपादक जेवढे भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेच्या आणि अजित पवारांच्या विरुद्ध बोलत होते, तेवढे कदाचित उद्धव ठाकरे आणि शरद पवार सुद्धा या लोकांवर, नरेंद्र मोदींवर बोलले नाही. या गोष्टीचा जास्त खेद वाटतो. खरं तर पत्रकारिता महाराष्ट्रातल्या मराठी पत्रकारांची राहिलीच नाही, ती अगदी रसातळाला गेलेली आहे. स्वतः उमेदवार असल्यासारखं अँकर, संपादक हे आपलं तोंड चालवत होते. उमेदवारांना किंवा उद्धव ठाकरेंना, शरद पवारांना या सगळ्या गोष्टी करण्याची गरजच आली नाही. इतका किल्ला मराठी पत्रकारांनी, मराठी संपादकांनी लढवलाय. खरं तर हे शर्मेची गोष्ट आहे. पत्रकारिता यांनी अगदी एखाद्या वेश्या व्यवसायाहून ठेवली. इतकी वाईट अवस्था मराठी पत्रकारांची आणि संपादकांची आलेली आहे. यांना मराठी पत्रकार म्हणायचं की लोकशाहीचा एक स्तंभ म्हणायचं की फक्त दलाल आणि दलाली करणारे हे पिल्लावळं, याच्यापेक्षा जास्त कुठलीही उपमा आपण देऊ शकत नाही. कारण पत्रकारिता करताना दोन्ही बाजू तुम्ही स्पष्ट केल्या पाहिजे. तुम्ही फक्त एखाद्या पक्षाला टार्गेट करायचं, दुसऱ्या पक्षाला तुम्ही शिव्या घालायच्या आणि शिव्या नेत्यांनी ज्यात काही घातल्या त्या वारंवार इतक्या दाखवायच्या, इतकं खोटं दाखवायचं, याच्यापेक्षा दुसरी गोष्ट काहीच दाखवली नाही. अर्थात या सगळ्या गोष्टीत नरेंद्र मोदींच्या तिसऱ्या टर्ममध्ये याला सगळा ब्रेक लागेल, यांची पण मुसकी आवळण्यात येतील, यांचे पण सगळे नट बोल्ट टाईट होतील. हा सगळा विषय तर होईलच पुढे, पण ज्या पद्धतीने उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत सातत्याने जी काही पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विषयी गरळ ओकत होते, विषारी विष ओकत होते, अक्षरशः खालच्या पद्धतीनं ज्या शिव्या देत होते, त्याचा सगळा हिशोब होईल, तो काही थांबणार नाही. पण आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे, प्रकर्षाने सांगायची आहे, जर यांच्या दृष्टीने जर उद्धव ठाकरेंना 14 जागा निवडून आल्या आणि 6-7 जागा जर कदाचित शरद पवारांच्या निवडून आल्या आणि 10-12 जागा जर काँग्रेसच्या निवडून आल्या, काय सांगता येईल? आता शेवटी मतदान हे पेटीमध्ये आहेत आणि 4 तारखेला या सगळ्या गोष्टी EVM मधून बाहेर येणार आहे. आपण पण या अंदाज त्यांनी सांगितलेला आहे, खोटा आहे आपण असं म्हणत नाही, पण जर तरवर जर असं आपण म्हटलो की या सगळ्या मराठी पत्रकारांनी असंच दाखवलंय की 30, 32 किंवा 38 पर्यंत अगदी महाविकास आघाडी जाऊ शकते आणि जर जर तशी गेली आणि उद्धव ठाकरेंना 14-15 खासदार निवडून आणता आले तर उद्धव ठाकरे कदाचित मुसलमानांचे एकमेव आधारस्तंभ होऊ शकतात का, किंवा मुसलमानांचं श्रद्धास्थान उद्धव ठाकरे होऊ शकतात का, याच्यावर सुद्धा लोक विचार करतील. कारण अखिलेश यादवांना इतक्या जागा मिळणार नाही, ते पण मुसलमानांचे हितैषी आहे. ममता बॅनर्जींना अगदी 9-10 जागेंवर पत्रकारांनी किंवा चॅनलनी ठेवले, ते पण उद्धव ठाकरेंच्या खालीच राहतील. इकडे 4-5 जागांवरच फक्त तेजस्वी यादवांना ठेवले, ते पण मुसलमानांचे हितैषी होऊ शकत नाही. आणि काही पत्रकारांनी किंवा संपादकांनी किंवा चॅनलनी ओवेसीला पण हरवताना दाखवले. आणि मग जर असं झालं की उद्धव ठाकरे 14-15 खासदार जर निवडून आले तर उद्धव ठाकरे मुसलमानांचे एकमेव श्रेष्ठ नेते होऊ शकतात. उद्धव ठाकरे हे मुसलमान लोकांचे श्रद्धास्थान होऊ शकतात.
हा फार मोठा एक संशोधनाचा विषय, याच्यावर नक्कीच चर्चा झाली पाहिजे. कारण ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आपल्याकडं अशी काही संस्कृती नाही, फतवे वगैरे काढणं हे UP बिहारमध्ये चालतं, पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक मशिदीमधून ज्या प्रकारे फतवे निघाले आणि भारतीय जनता पार्टीला किंवा NDAला नरेंद्र मोदींना हरवण्यासाठी ज्या प्रकारे मशिदीमधून फतवे निघाले, पद्धतीने लोकांनी जास्तीत जास्त अल्पसंख्याक मायनॉरिटी मुसलमानांनी जे काही उद्धव ठाकरेंवर प्रेम दाखवून मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेना उबाठा सेनेला मतदान केले, त्यावरून एक असा अंदाज येतोय की आता मुसलमानांचे नेते म्हणून उद्धव ठाकरे देशामध्ये प्रसिद्ध होतील आणि कदाचित मुस्लिम पार्टी आणि उबाठा सेना ही मुसलमानांची पार्टी होईल का, यावर सुद्धा फार मोठं प्रश्नचिन्ह आहे. आता ह्या सगळा जरतरचा विषय 4 जूनला सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. ह्या सगळा हरभऱ्याच्या झाडावर चढवण्याचा प्रकार आहे का? मराठी पत्रकारांनी उद्धव ठाकरेंना, शरद पवारांना 4 जूनपर्यंत थोडंसं आनंदी ठेवण्यासाठी सुद्धा हा प्रकार केलाय का, की ॲक्च्युली खरं आहे भारतीय जनता पार्टीचा आणि शिंदेंचा पराभव मोठ्या प्रमाणात होतोय, पण नरेंद्र मोदींचा देशामध्ये फार मोठा विजय होतोय आणि महाराष्ट्रात बाकी नरेंद्र मोदींना जे विजय किंवा नरेंद्र मोदींचा कल चालायला पाहिजे होता तसा ह्या लोकांना भारतीय जनता पार्टी आणि शिंदेंना, पवारांना, नरेंद्र मोदींना, नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी ह्या लोकांना कुठंतरी कमी पडलेले आपण पाहतोय का? हा सगळा विषय 4 तारखेला फिक्स होईल, तोपर्यंत वेट आपल्याला करावाच लागेल. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.